आजपासून मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारला सुरुवात होणार आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला गुरुवार. तर गुरुवारची पूजा करायचं म्हणलं की काही ना काही प्रसादासाठी गोड करावंच लागतं. तर आज मी शेवयाची खीर करणार आहे. तर बाकीचा ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक माझा झालेला होता, पण शेवयाची खीर करायची होती तर मला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. तर कढईमध्ये 2-3 चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये शेवया टाकलेल्या आहेत. शेवया व्यवस्थित रोस्ट करून घ्यायच्यात. खरं तर ह्या शेवया भाजक्या शेवया आहेत, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही. 2 मिनिटांमध्ये शेवया भाजल्या जातील. पण जर तुम्ही न भाजलेल्या शेवया यूज केल्या तर त्याला थोडासा वेळ लागेल भाजायला, 5 मिनिट तरी लागतील भाजायला. त्यामुळं ह्या भाजक्या शेवया आहेत माझ्याकडे, त्यामुळे तेच थोडासा कमी वेळ लागला. आणि शेवया व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे, थोडंसं आत्ता टाकलं आहे. त्यानंतर कन्सिस्टन्सीनुसार जेव्हा आपल्याला वाढवायचं आहे तसं मी पुन्हा प्रमाण वाढवणार आहे दुधाचं. तर घाई गडबडीमध्ये ना आपली कधी थोडी का होईना कुठंतरी चूक होतेच. जेव्हा आपल्याला घाई असते, जरा मला आज घाई खूप होती, मुलं खूप गोंधळ करत होते, त्यामुळं पूजा पण करायची राहिली होती, त्यामुळे थोडीशी घाई होती आणि घाईमध्ये माझ्याकडून एक चूक झाली. जेव्हा मी दूध टाकलं ना तर त्यामध्ये लगेच मी साखर टाकलेली आहे. त्यामुळं काय झालं, शेवया शिजण्याच्या अगोदर साखर टाकल्यामुळं थोडंसं शेवयाचं शिजण्याचं प्रमाण कमी झालं आणि शेवया एकदम मऊसूत एकदम शिजलेल्या नाहीत, थोड्याशा ते निब्बर लागत होत्या, मला असं म्हणजे कमी शिजल्या होत्या. तर तुम्ही हे असं बिलकुल करू नका. जेव्हा साखर टाकण्याच्या अगोदर पूर्ण शेवया मऊसूत शिजून घ्यायचं आणि त्यानंतर साखर टाकायचं. तर साखर टाकली, त्यानंतर 1 चमचा विलायचीची पूड टाकलेली आहे. तर आता शेवया व्यवस्थित शिजू दिल्या आणि त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स मी सेपरेट दुसऱ्या ह्याच्यामध्ये तडका पॅनमध्ये तुपाचा तडका देऊन त्यामध्ये भाजून नंतर टाकलेले आहे. तर तुम्ही पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून साईडला काढून ठेवून त्यानंतर शेवया त्याच तुपामध्ये पण भाजू शकता. तर मी असं टाकलेले आहे, काजू, बदाम आणि मनुके हे वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर आता माझी शेवयाची मस्त उकळू दिलं आणि शेवयाची खीर ऑलमोस्ट माझी तयार झालेली आहे. आणि शेवयाची खीर करताना जी मी चूक केली ते तुम्ही नक्की प्लीज करू नका, कारण मी सुद्धा नेहमी करत नाही ही चूक, पण माझ्याकडे आज घाईघाईमध्ये चूक होऊन गेली. तर ऑलमोस्ट माझी खीर तयार झालेली आहे. आणि खीर तयार करताना म्हणजे ऑलमोस्ट स्वयंपाक करताना मी साईड बाय साईड पूजेची सुद्धा मांडणी करून घेतलेली होती. तर इथं पूजेची मांडणी सगळी स्वयंपाक करताना मी करून घेतलेली आहे. तर आता तयार वगैरे झाली, साडी घातली आणि त्यानंतर मी बसलेली आहे पूजेला.
तर पूजा करताना पहिल्यांदा गणपतीची आपली स्थापना करून घ्यायची. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा करायची नाही. पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर गणपतीची स्थापना करायची आणि त्यानंतर पूजेचं सगळं साहित्य मांडून घ्यायचं. स्टार्टिंगपासून पूजेची मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण आज खूप घाई होती. बघा, घाईघाईमध्ये ना आज इतकी गडबड होते, दिवासुद्धा माझ्या हातून पडणार होता, पण थोडक्यात वाचला. तर पूजेचे सगळे झालेले आहे. मी सगळ्या देवांना हळदी कुंकू वगैरे वाहिलं, फुलं वगैरे सगळं वाहून घेतलं. तर विडा ठेवला जातो एक येतं त्यावर, पण मी आज माझ्याकडे नव्हतं ते, त्यामुळे मी ठेवलेलं नाही. तर साधी सोपी पूजा माझी झालेली आहे. पुस्तकसुद्धा वाचून घेतलं, ते मी काही व्हिडिओ शूट केलेला नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण जे करतो ना आपल्या घरामध्ये, तर आपलं बघून आपली मुलंसुद्धा करतात. तर शौर्यचंच चालू होतं की मम्मीनं कसं केलं तसंच मला पण करायचं आहे, तर तो सुद्धा करत होता. तर आपलं बघूनच आपल्या मुलंसुद्धा शिकतात. तर पुस्तक वाचून वगैरे सगळं झालं. आता मी निवेद वगैरे दाखवते. तर निवेदामध्ये वरण भात, चपाती, भाजी आणि आपली जी खीर आहे ते घेतलेलं आहे आणि निवेद वगैरे देवाला दाखवून घेतलं आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. तर हा आहे दुसरा दिवस, म्हणजे शुक्रवारचा दिवस. गुरुवारी रात्री बाकीच्या नंतर काही शूट केलेलं नाही. पूजा झाल्यानंतर जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग काही शूट केलेलं नाही. तर म्हटलं दुसऱ्या दिवशी आपली उत्तर पूजा जी आहे ते सुद्धा तुमच्यासोबत ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करावा. तर इथं दुसऱ्या दिवशी मी आंघोळ वगैरे केल्यानंतर पूजेची मांडणी काढण्यासाठी आलेली आणि इथं आपल्याला पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे, साखर वगैरे काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर पूजेचं साहित्य काढायचं. तर पहिल्यांदा गणपती सगळीकडे हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि गणपती जे आपल्या देवघरातले देव आपण इथं घेतलेले होते गणपती वगैरे, तर गणपती पहिल्यांदा उचलून घेतला, ते देवाऱ्यात नेऊन ठेवला. आणि त्याचबरोबर आपले जे इथं आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये जे काही साहित्य वापरले आहेत याचं काय काय करायचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जे फ्रूट्स आपण वापरलेले होते तर ते फ्रूट्स आपण खाऊ शकतो, प्रसाद म्हणून आपल्या मुलांना वगैरे देऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे फुलं वगैरे काढले आणि आपलं जे कलशाचं नारळ आहे ते नारळ आपल्याला ठेवून द्यायचे, कारण आपल्याला चारही गुरुवारी तेच नारळ वापरायचं आहे. कलश बाजूला काढून घेतला आणि कलशाच्या खाली जे तांदूळ वगैरे आहेत ते सुद्धा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे आहेत, कारण आपल्याला चार गुरुवार तेच तांदूळ वापरायचे आहेत. म्हणजेच काय, तर आपल्याला नारळ, कलशाच्या खालचे तांदूळ, त्याचबरोबर आपण जो विडा ठेवतो त्या विड्यावर हळद, बदाम, सुपारी हे जे असतं आणि त्याचबरोबर आपण कलशामध्ये पण सुपारी एक नाणं टाकलेलं असतं ते सुद्धा आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला चारही गुरुवार हेच वापरून घ्यायचं आहे. तर इथं तांदूळ वगैरे मी साईडला काढून ठेवले. आणि आता जे आपण निर्माल्य वापरतो हे पूजेचा हार, आंब्याचे पानं हे जे वापरलेलं असतं ना, तर हे आपल्याला सगळं गोळा करायचं एका ठिकाणी आणि हे आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. तर याचं काय करायचं, बाकीचे साहित्य तर आपण सगळे दर 4 गुरुवार तेच वापरणार आहोत. तर फोटो वगैरे सगळं काढून घेतलं आणि हे जे साहित्य आहे, जे आपल्याला साहित्य वापरलेलं आहे, पानं वगैरे वापरले होते, फुलं वापरले होते, हे जे निर्माल्य आहे हे आपल्याला एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचं आहे. कारण हे आपल्याला ना चारी गुरुवारचं आपण आत्ताच आपल्याला टाकणं, आजच्या आजच आपल्याला टाकणं जमत असेल तर आपण आज टाकून देऊ शकतो, किंवा जर आपल्याला जमत नसेल तर आपण चारी गुरुवारचे एकत्र गोळा करून ठेवायचे एका कॅरीबॅगमध्ये आणि नंतर ते पूर्ण आपलं जे आहे ते सामान आहे ते एका वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारची उत्तर पूजा मी करून घेतली. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर व्हिडिओची सुरुवात जर आपली कालपासूनच झालेली होती, तर आजचा जो व्हिडिओ आहे तो 2 दिवसाचा आहे, जो गुरुवारचा व्हिडिओ आणि त्याचबरोबर आपला शुक्रवारचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. तर गुरुवारी खरं तर मी पूर्ण व्हिडिओ करणार होते, एक सेपरेट व्हिडिओ गुरुवारचा करणार होते मार्गशीर्ष महिन्यातला, पण थोडासा मला घाई झाली त्यामुळे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला पूजा मला दाखवता नाही आली. तर गुरुवार आणि शुक्रवार म्हणजे पहिल्यांदा आपले गुरुवारची जी पूजा असते जी तेवढी महत्त्वाची असते, त्याचबरोबर जी शुक्रवारी आपण उत्तर पूजा करतो ते सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. तर पहिल्यांदा मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काल आपण बघितलेले, तुम्ही बघितलाच असाल की आपली गुरुवारची पूजा वगैरे झालेली आहे. तर मी मुखवट वगैरे माझ्याकडे काही नाही, कारण जे पहिल्यापासून जे आपण पूजा करतो माझ्या लहानपणापासून, म्हणजे जसं आता वरच्यावर वरच्यावर खूप सारे वेगवेगळे प्रकार निघालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकार म्हणायला गेलं म्हणजे खूप सारे मुकुट निघालेले आहेत अशा प्रकारचे. पहिलं असं काही एवढं नव्हतं आणि आजकाल खूप सजावट वगैरे खूप खूप निघालेले आहेत, म्हणजे साहित्यसुद्धा खूप निघालेले आहेत पूजेचे. पण मी काही जास्त वगैरे काही घेतलं नाही, जे आपल्या घरच्या साहित्यामध्ये होती पूजा तेवढंच मी केलेली आहे. आणि देवालासुद्धा साधी सोपी पूजा मान्य होते, जे आपल्या भक्तिभावानं आपण जे करतो ते देवापर्यंत पोहोचतं असं म्हणतात. मग ते साधी सोपी पूजा करो किंवा आपण व्यवस्थितरित्या खूप सारे साहित्य घेऊन खूप सारे डेकोरेशन करून करू. तसं तर मला खूप डेकोरेशन वगैरे करून पूजा करायला आवडतं, पण काल मला ना खरंच खूप घाई होती, मला जास्त करता नाहीच आलं, त्यामुळं मी काहीही केलं नाही, सिंपल अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि खरं तर देवाची जेव्हा आपण पूजा करतो ना कोणती पण, तेव्हा खूप सारं डेकोरेशन जेवढं आपण सजवू ना त्या पूजेला तेवढं ती पूजा सुंदर दिसते. मी सुद्धा सजवते, पण मला काल झालंच नाही. आणि काल खरं तर मी माझ्याकडे वस्त्र वगैरे नाही, पण मी नेहमी गेल्या लास्ट इयरला तुम्ही बघितला असेल माझा व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसची साडी वगैरे कलशाला करते, पण ते पण मी केले नाही. आणि ते कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या गुरुवारच्या पूजेच्या वेळेस तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की कशा प्रकारे ब्लाऊजची साडी आपण कलशाला घालू शकतो. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच पुढच्या गुरुवारच्या पूजेला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर आता आपण गुरुवारची पूजा झाली आणि त्याचबरोबर उत्तर पूजासुद्धा करून घेतली. आणि जे उत्तर पूजेमध्ये कलशामध्ये जे पाणी असतं तर ते पाणी आपल्याला तुळशीला सोडलं, तुळस सोडली तर बाकी सगळ्या कोणत्याही झाडाला आपण घालू शकतो किंवा त्याच पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये शिंपडून पूर्ण बाकीचं जे पाणी आहे ते आपण बाकीच्या झाडाला घालू शकतो. आणि जे आपलं आपण जे फूल वगैरे फुलाची माळ जे निर्मल्य आपण वापरलेलं होतं ते आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. चारही गुरुवारचं एकत्र ठेवून सोडलं तरी चालेल. आणि नारळ वगैरे आहे किंवा कळशाच्या खाली जे आपण तांदूळ घेतो ते सुद्धा आपल्याला चारही गुरुवार तेच वापरायचं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. थोडासुद्धा कुठेही जरी आपला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि त्याचबरोबर आज शुक्रवार आहे आणि आज जो आहे नागदिवे, तर त्याचा जो सेपरेट व्हिडिओ आहे तो संध्याकाळी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईलच, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.